देव तारी त्याला कौन मारी.
मतलब?
अरे महाराष्ट्र में रहते हुए मराठी नहीं जानते, शर्म आनी चाहिए. देव तारी त्याला कौन मारी का मतलब है जाको राखे साइया मार सके ना कोई.
मी एक मारवाडी आहे. मी 35 वर्षापासून इथे मीरा भाईंदरला राहतो आहे. माझे वडील इथे त्यांचा धंदा केलं. मी इथे मोठा झालो. मी इकडचा स्थानिक आहे. मी स्वतःला स्थानिक मानतो. ठीक आहे. महाराष्ट्राची मातृभूमी जी आहे ती आमची कर्मभूमी आहे. इथेच शिकलो आहे, इथेच वाढलो आहे आणि जर इकडची भाषेचा जर मी सन्मान नाही करू शकणार तर मी कुठे जाऊन करणार सन्मान? म्हणून माझा ठाम मत आहे की मराठी माणसांचा जे इतिहास आहे, जे समृद्धी आहे, त्याचा अभिमान एका मारवाडी माणसाने सुद्धा इथे राहून ठेवला पाहिजे. ठीक आहे, हे आमचे कर्तव्य आहे.
मी मुंबई, माझा जन्म झालं मलाडमध्ये एक मालवणी कॉलनी आहे, तिकडे एका चॉलमध्ये माझा जन्म झाला. नंतर तिथून अंधेरीला आलो, वन बेडरूम. 10वीपर्यंत माझ्या स्कूलमध्ये मराठी होती. मी SSC बोर्डमध्ये शिकलो. मला 10वीमध्ये मराठीमध्ये जास्त मार्क्स आले होते, इंग्लिशमध्ये कमी आले होते. <laughs> तर ते आणि माझे खूप खूप मित्र पण ज्यांना बरोबर मी क्रिकेट खेळलो आहे, सगळेच मराठी होते. मराठी.
माझं नाव आशिष शर्मा आहे, पण मी लहानपणापासून या मातीमध्ये वावरलेलो आहे. माझी सगळी कोकणी, मालवणी, विदर्भातली सगळी मित्रमंडळी माझी इकडचीच आहे. मी पंजाबी आहे, पण मी मराठी पंजाबी आहे आणि मला त्याचा
ज्या दिवशी आईने पहिली ओवी आपल्या बाळाला म्हटली असेल त्या दिवशी मराठी भाषा जन्माला आली.
महाराष्ट्रामध्ये मी राहिले, शिकले आणि काम केलं, म्हणून महाराष्ट्र माझे घर आहे. आणि मला माहिती आहे की मराठी माणूस हट्टी.
मी पण गुजराती आहे, पण महाराष्ट्रात राहतोय, समजलं ना? पहिली मराठी. महाराष्ट्रामध्ये धंदा करायचा आणि मराठी गाणं नाही लावायचं. त्यांना सांगा 2 मिनिटात मराठी गाणं लागलं पाहिजे, आम्ही सगळे ऐकणार इथे.
माझं नाव अजय जया आहे. मी तमिळ आहे, पण माझा जन्म इथेच झालेला आहे, म्हणून मी मराठी आहे आणि मी माझं कर्मभूमी. आणि हे जे त्यांच्या डोक्यात बसलेलं आहे ना की बाबा आम्ही मराठी बोलणार नाही किंवा मराठी शिकणार नाही, हे त्यांची एक भूमी आहे. त्यांना दाखवायचं आहे की बाबा तुम्ही आमच्यापेक्षा आम्ही जास्त झालोय, हे त्यांना दाखवायचं आहे. प्रयत्न त्यांचा ते आहे. म्हणून मी बोलतोय की मराठी फक्त भाषा नाहीये, ती आत्मा आहे. जर त्यांना मराठी भाषा नको असेल तर त्यांनी इथे राहायची गरजच नाहीये, त्यांनी निघून जावं.
धन्यवाद.
माझे मुलगांची मातृभाषा मराठी आहे आणि माझी बायकोची मातृभाषा मराठी आहे. तो ये जो तुम्ही चिंता नको करा.
आम्ही दाढीवाले, आम्ही टोपीवाले, आम्ही महाराष्ट्रीयन मुस्लिम, आम्ही स्पष्ट मराठी बोलू शकतो. आम्हाला मराठी भाषेचा अभिमान आहे आणि आम्ही मराठी मातेत जन्मलो, मराठी मातेत घडलो, ह्या गोष्टीचा आम्हाला खूप अभिमान. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी हे महाराष्ट्राची लँग्वेज आहे. तुम्ही केरलाला जर गेला, कारण मी फिरतो सगळ्याकडे, केरलामध्ये मल्याळी पाहिजे तुम्हाला. तुम्ही चेन्नई जाओ, तामिळनाडूला जा, तिकडे तुमचं लोकल भाषा पाहिजे. बिहारला जा, ते बिहारी बात करतात. मग महाराष्ट्रामध्ये मराठी जर तुम्ही बात नाही केला, मग नेक्स्ट जनरेशनला कशाला मराठी येणार? नाही येणार. ती लँग्वेज फिनिश होणार.
आणि आमची मुंबईमध्ये सीतारामम बघा, हिंदीमध्ये सुद्धा आणि तुमच्या OTT वर सुद्धा सगळीकडे. I had to say this.
मी माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना एवढंच सांगेन की हा माझा पहिला पॉडकास्ट आहे, तर हा पॉडकास्ट नक्की पहा आणि I hope तुम्हाला खूप आवडेल.
मराठी येतं तुला? मराठी येतं का? बोलते मी मराठी, बोलते मी आणि तू हिंदी बोलतेस, आता काय करणार? मध्ये राहून तुला अजून मराठी येत नाही.